स्मशानीचा आम्हा निहालीचे सुख, या नावे कवतुक तुमची कृपा. नाही तरी वाया अवघेची निर्फळ, शब्द ते पोकळ बडबड. खूप सुंदर हार घातलेत महाराज. बऱ्याच वेळेला असं होतं की एवढे हार असतात की आपल्याला हार घ्यावी लागते. हे मी कसं काय बोललो माहितीये का? कारण मी काल पनवेलवरून आलो म्हणून. बऱ्याच वेळेला हार घ्यावी लागते आणि मला बरेच दिवस बाळकृष्ण महाराज हे कळतच नव्हतं, बरेच दिवस या प्रश्नाचं उत्तरच भेटत नव्हतं मला की कीर्तनकारांना महाराष्ट्रातले लोक का हार घालतात. कारण आम्ही जर हार घालवून घेतो तर याचा विचार आम्ही केला पाहिजे, आपल्याला हार लोक का घालत असतील बा. एरवी जर विचार केला तर तुमच्या जीवनात हार घालून घेण्याची वेळ दोनदाच असते आयुष्यात.
आणि पुढचं बोलू का? दोन्ही वेळेला तुम्ही शुद्धीवर नसता. सुदैवानं ही वेळ आमच्या जीवनात दिवसातून दोनदा असते. का हार घालतात लोक? बरेच दिवस मला उत्तरच भेटलं नाही. बऱ्याच दिवसानंतर मला उत्तर भेटलं. मला सांगू सर, हार जर तुम्ही चांगला बघितला तर या हारामध्ये अनेक रंगाची, अनेक ढंगाची, अनेक जातीची, पातीची वेगवेगळी फुलं आहेत. पण ही फुलं जोपर्यंत विस्कटलेली असतात तोपर्यंत त्याला कोणी हार म्हणत नाही. याला हार कधी म्हटलं जातं? ज्यावेळी अनेक फुलं एका दोऱ्यामध्ये गोवली जातात तेव्हा त्याला हार म्हटलं जातं. बरोबर की नाही? मग ही हार कीर्तनकाराला का लोक घालतात? ऐका, हा समाज कीर्तनकारांना सांगत असतो, ही वेगवेगळ्या रंगाची, ढंगाची, जातीची, पातीची फुलं म्हणजे हा महाराष्ट्रातला समाज आहे. हा महाराष्ट्रातला समाज अनेक स्वभावाचा, वेगवेगळ्या रंगाचा, ढंगाचा आहे. आणि या सगळ्या समाजाला एका दोऱ्याने म्हणजे कीर्तनकाराने बांधून ठेवलेला आहे. कीर्तनकार म्हणजे हारातला दोरा आहे. कीर्तनकार या जातीनं हा सगळा महाराष्ट्रातला समाज एकसंध वारकरी संप्रदायामध्ये बांधून ठेवलेला आहे. पण पुढचं वाक्य बोलू आपल्याला, दोरा तुटला ना महाराज फुलं विस्कटतात. दोरा तुटला की फुलं विस्कटतात. तसं कीर्तनकार घसरला की समाज विस्कटत असतो. कीर्तनकार घसरला की समाज विस्कटतो. आणि म्हणून हा समाज कीर्तनकारला हार घालून सांगत असतो की बाबा उठू नका, मातू नका, घेतला वसा, हा तुम्ही तुटले की आम्ही विस्कटलो. ज्ञानेश्वर.